पोस्टाच्या या योजनेत 5 लाखाची गुंतवणूक केल्यास मिळणार 10,51,000 रुपये. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पोस्ट ऑफिसच्या एखाद्या बचत योजनेमध्ये गुंतवणूक करण्याच्या तयारीत आहात का? मग गुंतवणुकीपूर्वी आजची ही बातमी सविस्तर वाचा, कारण की आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशा एका योजनेची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यात गुंतवणूकदारांचे पैसे अवघ्या काही वर्षात दुप्पट होणार आहेत. खरे तर गुंतवणुकीसाठी गुंतवणूकदारांपुढे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून टाईम डिपॉझिट योजना राबवली जात आहे. या योजनेला पोस्ट ऑफिसची FD योजना म्हणून ओळखतात. येथे तुम्हाला 1, 2, 3 आणि 5 वर्षाच्या कालावधीसाठी गुंतवणुकीचे पर्याय मिळतात. या भिन्न भिन्न कालावधीच्या गुंतवणुकीवर वेगवेगळे व्याजदर दिले जाते. यातील 5 वर्षाच्या करमुक्त FDवर चांगले व्याज मिळत आहे. जर तुम्ही या योजनेत पैसे गुंतवले तर ते पैसे काही वर्षात दुप्पट होऊ शकतात. दरम्यान आता आपण पोस्टाच्या 5 वर्षाच्या टाईम डिपॉझिट योजनेचे व्याजदर काय आहेत आणि या योजनेत 5 लाख रुपयांची रक्कम गुंतवली तर कशा पद्धतीने 10,51,000 रुपये मिळू शकतात याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोस्टाच्या या योजनेतून रक्कम दुप्पट कशी करायची? तुम्हाला या टाईम डिपॉझिट योजनेत सुरुवातीला 5 वर्षासाठी गुंतवणूक करायची आहे. यानंतर मग पुन्हा एकदा 5 वर्षासाठी रक्कम गुंतवायची आहे. म्हणजे तुम्हाला या योजनेत दोनदा गुंतवणूक करायची आहे. समजा तुम्ही पोस्टाच्या या 5 वर्षाच्या टाईम डिपॉझिट योजनेत 5 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला 5 वर्षांनी 7,24,974 रुपये मिळतील. यामध्ये 2,24,974 रुपये व्याजाचे राहणार आहेत. आता 5 वर्षाचा काळ पूर्ण झाला की तुम्हाला 7,24,974 रुपये म्हणजे 5 लाख रुपये आणि त्यावर मिळालेली व्याजाची रक्कम पुन्हा एकदा 5 वर्षासाठी गुंतवायची आहे. अशा तऱ्हेने मग तुम्हाला 10 वर्षांनी 10,51,000 रुपये मिळणार आहेत. अर्थातच 5 लाख रुपयांचे 10 वर्षांनी 10,51,000 रुपये होणार आहेत.